नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर पंधरा दिवसानंतर आपण आज गावाला आलो आहे, कारण मागच्या रविवारी संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्या इथं मुक्कामी होती, त्याच्यामुळं आपण काय रविवारी आपल्याला यायला जमलं नाही. आणि आपण आलो आहे रात्री आणि सकाळ सकाळ आपण आलो रानात. आता साडे पाऊण नऊ वाजलेत, पाहू शकता तुम्ही पाठीमागं. एक मिनिट, एक फोन आला होता. तर पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आपण मौटीत आलो आहे आणि आपण बी बाजरी पेरून घेतली. आता तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आता काय सीन. तर अशा पद्धतीनं आपण बाजरी पेरून घेतलेली आहे. ओला आहे चांगल्यापैकी, पावसानं जरा उघडीप दिलेली आहे. अशी पेरून झालेली. यावेळेस आपण पेरलंय बलवान, बलवान बाजरी पेरली. फुटवा वगैरे चांगला आहे म्हणतात. आता हे तोंडाला काय झालंय जरा, इथं असं आपल्याला या बाजूला पाट टाकायचा आहे आणि इथं दोन सारं पडल्यात, हे थोडेसे उशीपा इथं जोडावं लागेल आपल्याला. कारण कसं आहे, समजा जर पावसानं ओढ दिली आणि बाजरी भिजवायची जर वेळ पडलीच तर भिजवायला यावं. त्यासाठी हे जे हे थोडेसे जे दोन्ही सारे येत नाही मिळवावे लागतील. आणि या बाजूला त्याला म्हणलं पाट टाकून घे, तर बघू गडी लावून आपण हे करून घेऊ, कसं होतंय बघू. पेरून तर झालंय, जर पाऊस आला आज उद्यामध्ये भिजवायची गरज नाही. पण ते ट्रॅक्टरवाला आपला बंधुराज होता, म्हणला ओल चांगली आहे, काय गरज नाही, उगवून येईल. बघू कसं होतंय नियोजन. खाली जाऊ आपण विहिरीच्या बाजूला. आता पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली तरी पण पाण्याचा फ्लो तुम्ही पाहू शकता कसा चाललाय. पलीकडून तिकडून पण पाणी येतंय. फुल भरलेलं आहे बघा, चाललंय सगळं. वीर धरणात पाणी चाललंय सगळं.
हे बघा भरून किती आलंय आबाळ. ही गाण्यात जायचंय मला गाडी घेऊन, पण हे जर पडलं तर गाडी आपली अडकून बसायची आतमध्येच. गाडी पहिल्यांदा थोडी बाहेर रोडला काढून घेऊ. आणि हे बघा, हे येड्या बाभळीचं झाड किती वेळा तोडलं असेल. आता काय झालं, इथं सगळं पाणी आहे, आता तोडताच येणार नाही ह्याला. हे जे सी बी, ह्या जे सी बी आलाय बरं का इथं. तेव्हा तिथं जे सी बी चालू आहे, जे सी बीचं काम चाललंय, दिसलं का? तिथं पाईपलाईन करायचं काम चाललंय. त्याला जे सी बीला आणून हे झाड काढून घ्यायला पाहिजे. बघू. गाण्यात आलोय मित्रांनो. ऊस पाहू शकता तुम्ही, मस्त आहे एकदम. निसर्ग तो निसर्ग. ग्रीनरी वगैरे एकदम मस्त मेंटेन आहे. <clears throat> वाढलाय पण आवाज थोडासा आपला हे होत असेल, घसा खराब आहे थोडासा. जास्त बुरबुर आली तर आपल्याला गाडी काढता येणार नाही. इनामातला ऊस आहे मित्रांनो आपला. ड्रम आहे तिथं, खोडव्याकडे घेऊन जाऊ ड्रम. कसं काय दानकाठ, दोनशे पासष्ट व्हरायटी. ड्रम घेऊन आलोय मित्रांनो आपण इथं. ड्रमचं असं नियोजन करून ठेवलंय, इथूनच पाणी भरून घेता येईल आणि लगेच इथून सोडता येईल. एकदा पाण्यात सगळी दारी व्यवस्थित द्यावी लागतील, सगळीकडे ॲडजस्ट करून अकराच्या अकरा साऱ्यांच्या. बघू आता लाईट कधी येईल त्याची वाट बघू, नाही तर घरी जाऊन जेवण करून येतो परत, म्हणजे परत बिनधास्त. लाईट आली मित्रांनो, ॲटो चालू केला आपण, होईल चालू होता मोटर.
झाली चालू. चला जाऊ आपण. औषध बनवलंय मित्रांनो आणि असं खाली सोडलंय, चाललंय पाटाने आता. चला आपला शिरख्यात वाल चालू आहे, तो बंद करून येतो मी. सुरुवातीला एकदम ब्राऊन कलरचं पाणी आलं बघा, असं तांबडं. मला वाटलं तिथं आता आपलं काय झालं, जिथून पाईपलाईन गेली तिथून पुढं तिथे एक जणाचं रान नीट करायचं चाललं आहे, त्याच्या रानातूनच पाईपलाईन आलेली आपली, आणि तिथं असंच माळ रान आहे. मला वाटलं आता त्यांच्या तिथं फुटून पाणी आलं का काय आपल्या इकडं काय माहिती, बघू ते पण एकदा चेक करू. ड्रम आणून ठेवला मित्रांनो इकडं, झालं थोडंसं एक हातभर राहिले राहिलेलं थोडंसं पाणी होतं ड्रममधलं, ते टा ठेवून टाकून दिलं आणि ड्रम इकडं आणलाय. आई थांबली तिकडं, तिला म्हटलं थोडंसं झालं की इथं सांग, मग हे ह्या उसाव खोलतो लगेच, इथं खोलता येईल इनामात. ऊन पडलंय बघा मस्त आता. आज म्हटलं बाजरी भिजवावी, पण आता खाली ओल होती आणि सकाळी चांगला आभाळ आलं होतं, आज बघा कसलं कडक ऊन पडलंय. असंच एक दोन दिवस राहिले तर बाजरी भिजवावी लागेल, बघू. इकडं सोडलंय पाणी, जाईल आता लाईट, साडेतीनला लाईट जाते, ते एअर काढून ठेवलाय. असंच ऊन पडलं तर मंगळवारपासून दिवस पाळी पाणी सोडावं लागेल.